कारगिल युद्धात शहीद झालेले पुलगावचे सुपुत्र कृष्णा समरीत यांना आज त्यांच्या निवासस्थानी गांधीनगर येथे श्रद्धांजली वाहण्यात आली. कारगिलमध्ये भारत आणि पाकिस्तानच्या युद्धात भारतीय जवानांनी आपल्या प्राणांची आहुती दिली व कारगिलच्या भूमीवरून दुश्मनाला परास्त करून ती भूमी सोडून पळ काढण्यास भाग पाडले. या युद्धात वीर जवानांपैकी कृष्णा समरीत हे सुद्धा एक होते. तीस जुलैला त्यांना वीरगती प्राप्त झाली. भारतमातेच्या या सुपुत्राला श्रद्धांजली वाहण्यासाठी शेकडो नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमात शहीद कृष्णा समरीत यांची पत्नी सविता समरीत, कुणाल समरीत, प्रज्वल समरीत यांसह विजय खटके, प्रदीप महल्ले, वसंतराव अंतुरकर, वामनराव देहणकर, उदयभान सपाटे, चंद्रकांत सहकार, चंद्रकांत पवार, राजेंद्र रवाळे, राजेंद्र चंदेल, अशोक निकम, मिनल खुराना आदी नागरिक उपस्थित होते. दोन मिनिटे मौन राहून श्रद्धांजली वाहण्यात आली. अशा या भारत मातेच्या सुपुत्राला विदर्भ न्यूजचा सलाम. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.